आज आपण करतोय साऊथच्या देवळात जो प्रसादामध्ये मिळतो तो भात म्हणजे चित्रान्न. खूप सुंदर लागतो चवीला, अतिशय सटेल अशी त्याची टेस्ट असते. कसा करायचा ते आज आपण बघूया. तर त्याच्यासाठी बेसिक काही गोष्टी आपल्याला लागत आहेत. ते म्हणजे फोडणीसाठी आधी सांगते. फोडणीसाठी मोहरी, जिरं, उडदाची डाळ, चण्याची डाळ, लाल मिरची, एक हिरवी मिरची घेतली आहे आणि कडीपत्ता. हे सगळं आपण फोडणीत घालणार आहोत. नंतर घालणार आहोत शेंगदाणे आणि काजू. आणि इकडे तयार भात आहे शिजवलेला, मीठ चवीनुसार. कढई ठेवलेली आहे, त्याच्यात तेल घालते, मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली की जिरं घालणार आहोत आपण. त्याचबरोबर ही उडदाची डाळ, चण्याची डाळ, लाल मिरची आणि हिरवी मिरची हे पण घालते. थोडंसं हे तेलात परतून घेऊया. ही चण्याची डाळ आणि उडदाची डाळ थोडीशी लालसर झाली पाहिजे. हिंग घालते. खूप सुंदर लागतो हा भात. तुमच्याकडे आपण जसं शिळ्या भाताचं फोडणीचा भात वगैरे करतो त्याचप्रमाणे कधीतरी हे चित्रान्न करून बघा, खूप सुंदर लागतं. कडीपत्ता घालते, शेंगदाणे आणि काजू.
इथे मी कच्चे शेंगदाणे घेतले, तुमच्याकडे भाजलेले शेंगदाणे तयार असतील तर ते घातले तरी चालेल. आता याच्यामध्ये हा जो तयार भात आहे तो घालतीये मी. चवीनुसार मीठ आणि लिंबू. लिंबू खूप महत्त्वाचा भाग आहे चित्रान्नामध्ये. हे सगळं सारखं करून घेऊया. 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवू. मस्त आपला चित्रान्न तयार झालेला आहे. थोडी कोथिंबीर घालूया. गॅस बंद करते मी आणि आता हा सर्व करूया. चित्रान्न तयार आहे. खूप सुंदर लागतो, खूपच यमी लागतो. नक्की करून बघा. लेमन राईस म्हणा किंवा चित्रान्न म्हणा, अतिशय सुरेख लागतो आणि करायला तेवढाच सोपा आहे. आज तुम्ही रेसिपी बघितलीत. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.